सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. विधानसभेच्या निवडणुकीसाठी मराठा समाज आता एकवटलाय. मध्य नाशिक मतदारसंघातील उमेदवार वसंत गीते यांच्यासह महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकमुखी पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. या बैठकीमध्ये मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते यांनी शहरात छत्रपती शिवाजी महाराज मंदिर तसेच मासाहेब जिजाऊ यांचं स्मारक उभारण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगताना मराठा आरक्षणाच्या लढ्यात खांद्याला खांदा लावून कार्य मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याला खांद्याला खांदा लावून कार्यरत राहण्याचं वचन दिलंय. तूपसाखरे लॉन्स येथे रविवारी सायंकाळी झालेल्या मेळाव्यात मराठा बांधव तसेच भगिनींची लक्षणीय गर्दी होती. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ, खासदार राजाभाऊ वाजे, उपनेते सुनील बागुल, सह संपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड, शाहू महाराज खैरे, नाना महाले, माजी आमदार नितीन भोसले, कामगार नेते जगदीश गोडसे, अण्णा पाटील, डॉक्टर हेमलता पाटील, वत्सलाताई खैरे, वैशालीताई भोसले, बापू चव्हाण, सचिन मराठे, संजय चव्हाण, हरिभाऊ शेलार, सुभाष शेळके, डॉक्टर बी जी वाघ यांच्यासह नाशिक मध्यचे उमेदवार वसंत गीते, पूर्व मतदारसंघाचे उमेदवार गणेश गीते तसेच समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला असताना मराठा समाजाच्या नावाचा वापर करत गंगापूर रोडवर बैठक घेण्यात आली. कोणताही अधिकार नसताना समाजाचा पाठिंबा जाहीर केल्याचा अपप्रचार करण्यात आला. यामुळे मराठा समाजातील ज्येष्ठ धुरांनी तातडीने तुपसाखरे लॉन्स येथे बैठक बोलावून विचारविनिमय केला. यावेळी बोलताना मध्य नाशिकचे शिवसेना उबाठा व महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांनी मराठा समाजातील तरुण तरुणींच्या उज्ज्वल भवितव्यासाठी क्रांतिकारी नेते मनोज जरांगे यांच्या लढ्याचं कौतुक केलं. मराठा आरक्षण ही काळाची गरज असून या लढ्यात मराठा बांधवांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं अभिवचन दिलं. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभारण्याचं वचननाम्यात सांगितलं असून या वचनाची पूर्ती करतानाच नाशिकमध्ये आदर्श असं मासाहेब जिजाऊ यांचं स्मारक उभारलं जाईल असंही यावेळी आश्वासन दिलं. मराठा आरक्षणासाठी सातत्याने लढा देणारे क्रांतिकारी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी वसंत गीते व महाविकास आघाडीला पूर्णपणे समर्थन देण्याचा सूर मराठा समाजाच्या मेळाव्यातून घेण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.